स्वर्गीय गंगाधररावजी पांपटवार जीवन गौरव पुरस्कार हा गेल्या आम्ही 7 वर्षापासून देत आहोत. नांदेड जिल्ह्यातील भूमिपुत्रांचा, मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी हा पुरस्कार देत आहोत. यामध्ये विविध क्षेत्रातील, जसं शैक्षणिक आहे, आरोग्य आहे, सामाजिक आहे, कला आहे, प्रसारमाध्यम आहे, अशा अनेक क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो आणि ज्यांचं खरंच कार्य आहे असं लोकांनाच आम्ही हा पुरस्कार देतो. या पुरस्कारासाठी आमची कुठलीही कमिटी नाही, आम्ही कुठलाही अर्ज मागवत नाही. जे आम्हाला आमच्या ज्या कमिटीला जे वाटेल, जे चांगले असतील मान्यवर, त्यांचं काम खरंच चांगलं आहे, अशाच लोकांना आम्ही पुरस्कार मान्यवरांना देत असतो. यावेळेस आरोग्यामध्ये ऋतुराज जाधव साहेबाला देण्यात आले आहे, साहित्यामध्ये शल नाईक साहेबांना दिलेला आहे, प्रसारमाध्यमामध्ये संदीपजी काळे यांना देण्यात आलेला आहे, तसेच उद्योगामध्ये भारत रामीनवार यांना दिलेला आहे, समाजसेवेमध्ये पाणी फाउंडेशनचे केंद्रे यांना दिलेलं आहे, त्याच्यानंतर प्रशासकीयमध्ये अभिजित देशमुख साहेबाला देण्यात आलेला आहे. असे अनेक पुरस्कार देण्यात आलेले आहेत. ऊर्जा मिळावी आणि त्यांच्याकडून समाजाला ऊर्जा मिळावी, तसेच संस्थेलाही ऊर्जा मिळावी त्यांच्या कामाची, आणि आमच्यातही काही बदल व्हावा, समाजातही काही बदल व्हावा, हा त्याचा मागचा उद्देश आहे.